नमस्कार मंडळी, सेवागिरी रथमहोत्सवानिमित्त ज्या जातीवंत जनावर आहेत त्यांचं प्रदर्शन भरतं आणि त्या प्रदर्शनात काय काय ठराविक आपण जनावर त्यांची आपण माहिती घेऊया. अ, पासून नाव सांगा तुमचं.
मी अभिमान विश्वंभर नागटिळक, कवठाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
होय. कितवं पारितोषिक भेटलं?
दोन नंबरचं पारितोषिक भेटलं.
होय. किती दाती आहे गाय?
चार दाते.
चार दाती. बरं, पहिल्यांदाच अ, भेटलं का?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच आज आणली होती पुसेगावला.
होय.
हो.
कुठे येतं गाव तुमचं?
पंढरपूरच्या साईडला सात किलोमीटर.
सात किलोमीटर. मित्रांनो, अजून एक अ, काय गायच आहे ना? कालवड आहे, कालवड आहे.
सात महिने.
सात महिन्याची.
सात महिन्याची कालवड आहे.
बर, सात महिन्याची.
हा, सात महिने.
घरची?
हा, घरची कालवड आहे.
होय.
हा.
कितवा नंबर आला आज?
आप- म, दुसरा नंबर आला आपला कालवडीचा.
हम्म,
आणि हे आता प्रदर्शन झाले.
हम्म. बर, पत्ता सांगा की तुमचं नाव वगैरे.
नाव नारायण भीमराव मेटकरी, अ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, कवठाळी, अ, प पंढरपूरपासून पाच किलोमीटर कवठाळी भरती.
हम्म. काय नाव आहे कालवडीत?
राधा नाव आहे, कवठाळीकरांची राधा.
ठीक
तर मी उमेश शिंदे, खंडोबाचीवाडी. अ, ही गाय कोसा गटामध्ये खेळवली आहे. सायदाती गटामधली गाय आहे आणि हिचा सहा दाती गटामध्ये प्रथम क्रमांक आला आहे. ही गाय आत्ता सध्या पुसेगाव येथे प्रदर्शनाला आणली आहे आणि सहा दाती गटामध्ये प्रथम क्रमांक आला आहे.
आहे. चांगली गाय आहे. किती दाते?
ही दोन दातीमध्ये चॅम्पियन आहे दादा. आपले मित्र प्रसाद दादा चिमणगाव यांची गाय आहे.
हम्म.
हे हौशा बैलाची पैदास आहे.
हम्म.
गेल्या वर्षी आदतमध्ये चॅम्पियन होती आणि कनेरी मठाव पण चॅम्पियन झाली होती.
हम्म.
हो.
होय. कुठली ती जे अ, उपप्रकार कुठला येतो?
ही कोसा खिल्लारमध्ये येतं.
कोसा किल्ला.
हां.
होय.
आणि चॅम्पियन पण ही कोसा खिल्लारमध्ये झाले.
होय. किती दाती बोललात आता?
आता दोन दाते आहे ही गाय.
दोन दातीमध्ये वि- विजेतेपद भेट.
हां हां, विजेते.
चालेल चालेल. नाव सांगा एकदा मालकाचं.
प्रसाद जाधव, चिमणगाव.
चालेल, ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
अजून एक एकाच मालकाची गाई सांगा सांगा. राहू दे, सोडा. पदक भेटलेलं म्हणजे विजेते आहे.
हा, विजेते.
हम्म. कुठल्या गटात?
ही प ही पण आदत गटात चॅम्पियन आहे.
हम्म.
ही पण ती गाय आमचे मित्र प्रसाद दादा यांचीच आहे.
उपप्रकार कुठला?
हा कोसा खिल्लार.
कोसा खिल्लारमध्ये.
ही म्हणजे आपला अं, सर्जाची मेतवडे सर्जाची पैदास आहे.
हम्म.
आता तो बैल चिकमहूदच्या भोसलेंकडं आहे. त्या बैलाची पैदास.
बर बर. आणि ती कोणाची पायदास आहे?
ती हिंदकेसरी स हौशा मेटकर यांचा.
ह्याचं
ही स्वतः मालक मीच आहे. हे बोले.
वा वा. या बोला तुम्ही. हा, वासूर आहे चांगलं.
चांगलं वासरू आहे.
हा, हे वासरू माझं स्वतःच्या गाईचं आहे, जे सिद्धापूर खाण्याचं आहे आणि संख सोन्याची पैदास आहे.
पैदास? हम्म.
सहा महिने पंधरा दिवसाचं वासरू आहे.
हम्म. द्वितीय क्रमांक भेटला.
हा द्वितीय क्रमांक भेटलाच.
बरं बरं, चालेल चालेल.
आम्ही आता हे बघू शर्यतीसाठी प पळाव, त्याचं व्यायामासाठी.
कशाला वापरणार? पैशाचं पळाव.
आता कामं कमी आहेत शेतीतली, शर्यतीमुळे त्याचं शरीर बनेल, भविष्यात अ, वळू करायचा विचार आहे.
तुमचं नाव सांगा.
गोरखनाथ सोपान खाडे, अ, राहणार डाकणी, तालुका माण, जिल्हा सातारा.
हां, चालेल, धन्यवाद. अजून एक देखणी गाय सांगा, कुठल्या गटात पारितोषिक भेटले?
जुळू गटात ओपन गायकट कोसा खिलारमध्ये.
हो, कोसा खिल्लारमध्ये.
हां, प्रथम क्रमांक.
कुठली गाय आहे ही?
कोल्हापूरची.
कोल्हापूर. पूर्ण पत्ता सांगा ना.
नाव राहुल दीपक मोरे, राहणार तळंदगे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हम्म. बर, कोणाचे पैदास आहे वगैरे काय?
शी आटपाट लाईनची आहे.
हम्म, हम्म. बर.
व्यायला आता या पहिलारला.
हां, एक एक येत झालंय का?
हां, पहिलं एक झालं.
हम्म. बर, अं, ही जी उपजात कुठली आहे ती?
कोसा खिलार.
कोसा खिल्लारमध्ये येते. आता ब- पहिल्यांदाच पारितोषिक घेतलेलं का ह्याच्या अगोदर घेतले?
नाही, याच्या अगोदर घेतलं की एक ठिकाणी चॅम्पियन आहे आणि बाकी ठिकाणी प्रथम क्रमांक, सलग चार वेळा प्रथम क्रमांक केले.
हा ना. हां, चालेल. नाव काय हिचं?
गौरी.
गौ. अजून एक अ, देखणी गाय. काय नाव आहे गायचं?
राधा.
किती वय, कुठल्या वजनी गटात? सॉरी सॉरी, कुस्तीमुळे वजनी गट कळला. चालेल, या परत. हा, अ, कुठली गाय आहे?
अकोल्याची.
हा, अको दिशा आहे की, पण गाव कुठलं?
देशी. अकोले बुद्रुक.
कुठं आलं ते?
टेंभुर्णीपाशी.
सोलापूर.
हां.
बर, कुठल्या गटात तिनं नंबर घेतलेला? मला वाटतं पिवळं म्हणजे द्वितीय क्रमांक.
हां, द्वितीय क्रमांक.
कुठला गट? आदत.
हां.
बरं, चालेल चालेल, ठीक आहे. तुझं नाव काय?
शंभू.
सांभाळतो का तू?
हां.
चालेल चालेल. कुठली आहे?
सोहाळे.
हा, परत एकदा घ्या, घ्या परत.
सोहाळे.
हा, कुठले आहे?
सोहाळे अमोल प्रभाकर जगताप.
आदतमध्ये बसले.
हां, वर्षातील वर्षातील.
हा, वर्षातील. कुठली पाहिजे ताई?
हे तादेवडे बैलाचा आहे,
होय. काय काय?
कर्नाटकातलं तादेवाडे म्हणून गाव आहे.
बरं बरं, तिथले आहे का पैदास? चालेल चालेल, धन्यवाद. त्याच्या मा- मालकाच्या चारही गायांचा नंबर आलेत. अं, दु तिसरा आलाय तर काय काय तर दुसरा आलाय. नाव सांगा तुमचं.
हा, माझं नाव सुकुमार सुभाष शिरदवाडे, गाव हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंब हां कोल मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस वीस तेवीस.
कोल्हापूरचं आहे. बरं, मोबाईल नंबर नका सांगू, ताप होईल तुम्हाला.
हां.
परत या. अं, मित्रांनो, एकाच मालकाच्या एवढ्या साऱ्या या क्रमांकात आलेत. नाव सांगा तुमचं.
हां, सुकुमार सुभाष शिरदवाडे, गाव हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बर, हिचा कितवा नंबर आला?
हां. हे जाती सर आलाय.
कुठल्या जातीचे आहे काय?
कोसा खिल्लार चार जाती गटात.
चार गती काय पैदास कुठल्या ही?
हां हां, ही बोबलाच्या राजाची आहे जत.
हा जत.
हां, ही सिद्धापूर खाणीतली आहे.
आणि हा हे सिद्धापूर खान.
हां हां, सिद्धापूर खाणीतली आहे.
हिचा कितवा नंबर आला?
हिचा दुसरा आला आहे. हां हां, ही काजळी खिल्लार आहे.
बर, दुसरा. बर, ही काय? काजळी का?
काजळी खिल्लार आहे, चार दाती.
चार जाती. कुणाची पैदास आहे?
ही पंढरपूर साईडची आहे.
पंढरपूरची.
हां हां,
आणि ती
ही कोस्या खिल्लारमध्ये होय.
कोसा खिल्लारमध्ये.
ही आटपाट लाईन.
बर
आटपाडी लाईनचे प पैदास पिल्ला आहे.
बर,
चार दात आहे.
चार जाती. मग गाया कुठं असतात ह्या एवढ्या सगळ्या?
आपल्या हुपरीमध्येच असतात.
कोपऱ्यामध्ये.
माझं नाव राजेंद्र वसंत पाटील, फाळकेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बर, कुठल्या गटात हिनं नंबर घेतला?
ही आदत कोसा गटात दोन नंबरची मानकरी झाले.
हा, हो. याच्या अगोदर कुठं पारितोषिक घेतलेलं?
हे कनेरी मठावर दोन नंबर, गेल्या वर्षी पुसेगाव यात्रेत दोन नंबर आणि आत्ता हे दोन नंबर.
हम्म हम्म, बर, कुणाची पैदास आहे?
हे राहुल बाबर जमगे यांच्या बैलाची पैदास आणि हिची आई आता आराळ हट्टीत आहे.
हा, होय. नाव काय हिचं?
हिचं नाव चित्रा.
ओपनमध्येच ना?
हां,
घ्या. मित्रांनो, अजून एक देखणी गाय कुठल्या प्रकारात बसली?
हे दुशामध्ये काजळी खिलारमध्ये
हम्म. नाव काय तुमचं?
अण्णा सुबल भीम मुसळे, बंडीशेगाव, पंढरपूर.
पंढरपूर.
हां,
कुणाची पैदास आहे? कुठल्या बैलाची?
हे गावातलाच ओळ आहे आपल्या आप्पा गाडगे यांचा हौशा म्हणून बैल होता, त्यांची पैदास आहे.
हम्म. चालेल चालेल, धन्यवाद.
हो.
लय उभं लांब लांबनच घे. हा, कुठली गाय आहे?
पंढरपूर कवटाळी.
कुठल्या प्रकारात नंबर आलेला आहे हिचा पहिला?
ही काजळी खिलार ओपन गट.
ओपन गट.
हां,
होय. अ, ही अ, किती वय येत आहे त्याचा आता?
ही आता दुसरं वेत आहे.
दुसरं येत आहे.
हां,
बर, आणि पैदास कुणाची राहिलेली आहे?
ही आपण अं, पिल्लू असताना एवढं सहा महिन्याचं आपण घेतलं होतं.
होय. ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर कुठं कुठं घेतलेत पारितोषिक?
अं, हे तर उशीगावमध्येच हे गेल्या वर्षी घेतले.
एक नंबर.
हो, अं, पंढरपूर चॅम्पियन आहे.
चालेल चालेल. चालेल.
महेश दादा येत आहे. आतापर्यंत हिनं पंधरा प्रथम क्रमांक आहेत.
बर, पंधरा घेतलेत.
पंधरा क- प्रथम क्रमांक आहेत.
वा. कुठल्या अ, नक्की जातीतली ती परत एकदा सांगा.
काजळी खिलार.
काजळीत खेळ.
हां, काजळी.
बर, आता तुमचं नाव सांगा पूर्ण.
शामराव भीमराव नागटिळक, कवटाळी, तालुका पंढरपूर.
हां, बर बर बर. नाव गायचं सांगा.
ऐश्वर्या.
ऐश्वर्या. ऐश
ऐश्वर्या कोणी म्हणलं तर ओळखतील.
हा ना,
नागटिळकांची ऐश्वर्या म्हणले कोणी ओळखते.
कोणी ओळखतंय. कुठलं गाव?
कवठाळे, पंढरपूर तालुका कवठाळे.
कुठं आलं? बर, ही काय आदत ह्याच्यात पारितोषिक घेतले त्यानं आदत वर्षातील.
हां, वर्षातील. हां, वर्षातील.
किती महिन्यात आहे?
हे नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिन्याचे अं, कालवड आहे.
कालवड आहे. हां, पैदास म्हणजे मी बी विकत आणलेले.
पैदास विकत आणली, चांगली तयार केली.
हे विकत आणलेले. हां, चांगली तयार केली.
चालेल चालेल, ठीक.
हां हां.
काय नाव आहे?
माझं नाव प्रशांत भाऊसाहेब तनपुरे, राहणार ढेकळीवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं, हिचं नाव काय?
हिचं नाव शिवानी.
होय. कुठल्या गटात पारितोषिक भेटलेलं आहे?
हिला वर्षातील कोसा गटामध्ये नंबर घेतला हिनं आणि रामबाईला ही पैदास आहे.
हम्म. राम कुठला?
अ, सोनक्याचं मल्हारी हाके सोनके यांचा रामबाईलाची पैदास आहे
हां हां.
हां
आणि आई पण हिची गरम रक्ताची मोठ्या मापाची आई आणि ही वस्तू पण तशीच पडलेली आहे, त्यामुळे हिला नंबर भेटलाय, द्वितीय क्रमांक दिला हिला.
चालेल. हां, द्वितीय क्रमांक भेटलाय. चालेल.
हम्म.
तुमच्या काय तर मी नंबर आलाय जवळनं चला सांगा कुठले आहे?
हां. हे अं, मुक्काम पोस्ट भोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. बर, आणि कुठल्या गटात नंबर आलाय?
हां. हे दोन दातीमध्ये काजळी गटात.
काजळी दोन दोन दात.
दोन दात.
बरं, अं, नक्की पैदास कुठली याची?
आणि ते पहिला असा ही खपालीच्या बैलांचे.
होय, बरं.
हां.
किती किती आहेत तुमच्याकडं पूर्ण जनावर?
अजून अजून एक आहे गाई.
हां का, बरं. ह्याच्या अगोदर हिनं नंबर घेतलाय कुठं का?
नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच. चालेल चला चालेल, ऑल the best.
पहिलीच वेळेस प्रदर्शनात आणले.
आता आपण अम, सुंदर गायी बघितल्या, चांगल्या चांगल्या ज्यांचं नंबर आले. आता बैल बघूया. कुठला बैल आहे हा?
फडतरवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
काय नाव याचं?
नंद्या.
नंद्या. कुठल्या प्रकारात ह्याचा नंबर आलाय?
कोसा.
कोसा. आणि किती दाती?
आदत आदत.
आदत आहे.
बिनदाते.
अरे वा, मोठा आहे. कुणाची पैदास आहे?
ही माडगिळीच्या बैलाचा बैल आहे.
कुठल्या?
माडगीळ.
माडगे. चालेल चालेल, धन्यवाद. पहिला नंबर आला ना?
हा, एक नंबर आला कोसा गटात.
अ, नाव काय तुमचं?
हां, माझं नाव प्राध्यापक यशवंत देवबा कोळेकर, मग मुक्काम पोस्ट जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म.
सध्या मी पुणे विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून आहे आणि सध्या ॲटमॉस्फिअर सायन्स डिपार्टमेंटला हेड ऑफ the department म्हणून पण आहे.
हम्म. हम्म.
हां, आत आता साधारणपणे हा खिल्लारांचा नाद आमच्या भागामध्ये साधारणपणे सगळ्यात जुना नाद आमचा असावा, कारण आमची तिसरी पिढी आहे.
बरं, अ, ह्याचं नाव काय?
शंभर वर्षापासून त्याच्याही पेक्षा जास्त झाली असतील वगैरे.
हम्म.
प्रत्येक वेळेला आमच्या दारात साधारणपणे दोन तीन गुरावची बैलं असतातच वगैरे.
हम्म, हम्म.
आणि आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळं म्हणजे की हा नाद सगळ्यांनाच लागलेला आहे.
बर, ही कुणाची पैदास आहे?
हां, तर आत्ता आत्ता सध्या सगळ्यात जर म्हटलं तर म्हणजे हा खोंड तिकोंडी लाईनची पैदास आहे आणि मगा सांगितल्याप्रमाणे ह्याचं वय बावीस महिने आहे.
हम्म. हम्म, हम्म.
गाईला चालू केलेलं आहे.
हम्म.
साधारणपणे आता अडतीस चाळीस गाई काही तर काढलेली आहेत वगैरे आपण यांना.
होय
हो, आठवड्यातनं साधारणपणे दोन तीन गाई आपण काढतो वगैरे.
होय.
आणि दात लावायला अजून साधारणपणे एक चार महिने, चार ते पाच महिने लागतील वगैरे.
हम्म.
हा, सत्तावीस आठ. हां हां, नैसर्गिक रेतनासाठी आपण याचं.
रेतनासाठी ह्याचा वापर करता? ह्याचा वापर करता बावीस महिन्याचा?
हो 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 हा चालू केलं, सांगितलं ना, आता अडतीस ते एकोणचाळीस काय झालेले आहेत वगैरे गाई वगैरे.
किती आत्तापर्यंत काय? चालेल चालेल चालेल
हां, फक्त आठवड्यात आपण दोन तीन गाई काढतो वगैरे.
चालेल चालेल.
हां
तुमचा नंबर आला, द्वितीय नंबर आला.
हां, आता ह्या सेवागिरी महाराजांच्या प्रदर्शनामध्ये हा दोन नंबरचा मान मिळालेला आहे याला.
हम्म. बैलाचं नाव?
अ, बैलाचे मालक आहेत राजेंद्र जगदाळे सर, प्राध्यापक.
हम्म, हम्म.
अ, त्यांचा बैल आहे खोंड. हा आता वीस महिन्याचा आहे आणि अ, आदत एक वर्षावरील गटात द्वितीय क्रमांक आलेला आहे.
हम्म.
आणि आटपाडीचे अ, संताजी जाधव आहेत, त्यांच्या बैलाच्या पुढची पैदास आहे.
हम्म. बरं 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 बरं.
आटपाडी खाणीतला हे वासरू आहे, आदत वासरू.
पहिल्यात अ, पारितोषिक का एवढ्या मोठ्या प्रदर्शनात?
अ, नाही, ह्याच्या आधी रायबागला प्रदर्शन झालं होतं, तिथं वासराचा नंबर आला होता. कंकणवाडीत जोडी गटात अ, प्रथम क्रमांक आला होता आणि आता पुसेगावमध्ये द्वितीय क्रमांक आला होता.
हम्म. या प्रदर्शनात नंबर पात्र झालेला आहे. कितवा नंबर भेटलेला आहे?
दुसरा.
कुठल्या गटात?
कोसा खिल्लार.
अ, आदत?
आदत आदत.
आदत. कुणाची पैदास आहे ही?
हिवरगावच्या सोन्याची.
हिवरगावच्या सोन्याची.
हो.
बर. अ, कुठली कुठली आणलेत बैल? का एकच आणला?
एकच आणला एवढा.
एकच आणला.
एकच आणला, एकच.
होय, द्वितीय क्रमांक भेटला.
हो, द्वितीय मी.
एकदा तुमची ना तुमचं नाव, गाव पूर्ण सांगा आणि ह्याचं नाव सांगा, वासराचं नाव सांगा तुमचं.
धनंजय सुनील पाटणकर, मुक्काम पोस्ट ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हम्म. हम्म. आणि ह्याचं नाव काय?
हे धडकन.
धडकन.
हो, धन्यवाद.
चालेल, ऑल the best. तर अ, मित्रांनो, प्रदर्शनात अ, बैल येतात, गाय येतात, पण एक अ, वेगळा अट्रॅक्शन आहे, रेडा आहे. कुठला आहे हा रेडा?
एक कदमवाडी निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हा, नाव काय येतं?
अ, फौजी का सुलतान.
फौजी का सुलतान. पहिला सुलतान होता, आता फौजी का सुलतान. तुम्ही आर्मीत होता?
मी आर्मीतनं सहा वर्ष झालं रिटायर होऊन आणि नैसर्गिक शेती करतो.
वा.
माझ्याकडे देशी गायी आहेत. त्या देशी गायापासून मी नैसर्गिक शेती करतो.
हां.
नैसर्गिक गोपालन आणि अ, नैसर्गिक रेतनासाठी कार्यक्षेत्र आहे माझं.
किती रेतन केले त्यांना?
शेत आतापर्यंत दीडशे एक झालेत रेतन.
दीडशे रेतन.
हम्म.
अरे वा, हा कुठून आणलेला आहे?
हे कर्नालवरून आपल्या मित्राकडं, आमिर गोवर म्हणून एक मित्र आहे इथं, त्यांनी पाठवलेला आहे आपल्यासाठी नैसर्गिक रेतनासाठी.
हम्म. मुर्रा जाती.
मोरा जाते, प्युअर मोरा.
बर बर. काय वैशिष्ट्य आहे त्याचं बाकी? मुर्रा जातीचं वैशिष्ट्य सांगा.
वैशिष्ट्य म्हणजे हे जे पूर्ण रिंग, पूर्ण रिंग आहे याला आणि एकदम बारीक रिंग आहे, अशी मोठ्या फदाडा हे जे नाही. आणि ह्याचा चौक बिऊक सहा सहा फूट म्हणजे साडेपाच पावणे सहा फूट हाईट आहे तिची.
हम्म.
आणि मागून बॅक साईड बघा, पुढून कसा आहे वाटतोय बघा, सगळे सगळ्या गोष्टी एकदम करेक्ट आहे त्याच्या.
चालेल चालेल.
आणि शांत शांत जातीचा मोरातला आहे एकदम.
हम्म.
माझी फॅमिली याचा सांभाळ करते आणि सगळं श्रेय ती तिला जाते माहीत पाहिजे. मागं मी आपलं पुढं आता उभा आहे, पण घरी सगळं फॅमिलीच बघते.
हम्म. अजून एक देखणी आणि उंचपुरी गाय, एक नंबर पाल. काय रे? काय घे. हां बरं ठीक आहे, परत एकदा घ्या. हां,
सांगोला.
पूर्ण पत्ता सांगा की.
मुक्काम पोस्ट कडला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर. अतिशय उंचपुरी गाय आहे. कुठली पैदास आहे?
काजळी खिलार.
हां, नाही नाही, पैदास कोणाची आहे?
पैदास आमच्या पहिल्या मोठ्या बैलाची आहे आपणा सम्राट.
हं. ह्याच्या अगोदर हिचं काय काय कुठल्या प्रदर्शनात अ, कसं राहिलंय, म्हणजे प्रदर्शनात नंबरचं?
प्रदर्शनात महेशदादा लांडगे यात पहिला आला.
हम्म.
चौकड पहिला गेल्या वर्षी पूर्ण पहिला घेतला, सातारा चॅम्पियन झाली.
हम्म.
पुसेगावात आता दुसरा दिला.
हम्म.
आणि गेल्या वर्षी गेल्या पंच ह्याच्यात बी दुसराच दिला.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
म्हणजे कंटिन्यू प्रदर्शन आता स्पर्धेत असते, क्रमांकात असते ते.
हं. गेल्या वर्षी पहिला सोडलाच नाही तिनं कुठं.
हम्म. आता नाव सांगायचं काय?
राधा.
राधा सांगितलं.
हं.
चालेल. आता किती येत झाले तिचे?
हिचं आता दुसरी यात आहे.
दुसरे येत झाले.
सहाव्या महिन्याला गाभण आहे.
बर.
हं.
आणि मग आता कसं तिचे जे पैदास अ, झालेत त्या त्या पैदाशी कुठल्या आहेत वळूच्या वगैरे?
आमच्या वंसाळीच्याच आहे ते.
हा ना,
आमच्या जातीचा बैल आमच्या दारातच आहे.
घरातच आहे, घरची शेती.
हां. हं. आमचा बैल गेल्या वर्षी इथं पुसेगावात चॅम्पियन झालेला, सोन्याची पै आता भरलेला बैल आहे.
वा वा वा. बघा मित्रांनो, अतिशय देखणीक आहे राधा. आदत वासर आहे.
आदत वासरू आहे.
होय, नंबर आला पहिला.
सात नंबर आला, पहिला नंबर आला इथं पुसेगावात.
होय.
हम्म.
कुठला गटात नक्की आलाय?
हे काजळी वर्षी आतील गटातून आतील सात आठ महिन्याचा आहे जास्त.
वर्षातील. किती महिन्यात आहे? सात आठ. आणि कुणाची पैदास?
हा, हे सोन्या बैलाचे आपल्या.
तो पाठीमागं तुम्ही बघू शकता, तो सोन्या बैल सात ठिकाणी चॅम्पियन आहे, त्याची पैदास.
तो सात सात ठिकाणी चॅम्पियन आहे तो. के जी प्यादास सुरुवात या जोरात केली.
मग चांगली सुरुवात केली की यानं. कुठलं तुमचं गाव?
आमचं गाव प- रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं बरं, पंढरपूरचं.
हम्म, पंढरपूर.
आणि अं, ह्याचं नाव काय?
याचं नाव आता ह्यांनी शंभू ठेवलं आहे. शंभू शंभू ठेवलं.
शंभू. शंभू. चालेल चालेल, ऑल the best.
काल सोलापुरात बी नंबर पहिलाच काढलाय आणि ह्या ना आणि इथं बी पहिलाच काढलाय.
कोणी आहे ना? वा, सुरुवात म्हणजे द- दोन दिवशी दोन न- नंबर.
हम्म, दोन ठिकाणी सुरुवात दोन सुरुवात केली.
एक अं, आदत वाचतो द्वितीय क्रमांकाला दिसतोय.
हां, दुसरी.
होय. कुठल्या काजळी वर्षा आतील?
वर्षे आतील, वर्षे आतील काजळे.
किती महिन्यात?
सात महिन्याचा.
बरं बरं. पैदास कोणाची आहे?
सोन्या बैलाची आपल्या.
सोन्या मगाशी दाखवला तोच.
हां, सोन्या बैलाची.
म्हणजे घरची पहिले एक आणि दोन नंबर वासरं म्हणू आपण.
हम्म. हां, वासर.
चालेल चालेल, ठीक आहे. नाव काय याचं?
नाव
हं? हिरा.
हिरा नाव आहे.
कुठ कुठली काय आहे?
राहिली. काजळी केला ललगुण.
ललगुल ललगुणकरांचे नाव सांगा.
हरणी.
हरणी, ललगुणकरांचे हरणी. बर, कुठल्या गटा प्रकारात राहिली म्हणजे ओपन?
अं, चार दाते.
चार जातीमध्ये.
हं, चार दातेमध्ये.
होय, चांगलं आहे. हे अं, वेत वगैरे झालेलं आहे का इथं?
एक वेळ झालं, आता गाभण आहे पाच महिन्याची.
होय. कोणाची पैदास आहे ही गाय?
ही करंजातले पाहुण्यांच्याकडून आणलेली कालवड, बारकी कालवड.
होय. आत्ता कुणाचं रेतन केलेलं आहे, कुठल्या वळूचं
आता फडतरवाडीचं तुकाराम बुवांच्यातलं आहे, म्हणजे ग गट प्रभाल झाला तो.
केलंय ना? हा, तुम्ही काय करता?
मी पोलीस रिटायर, शेती शेती करतो आता.
क- कुठल्या म्हणजे मुंबई पोलीस होता, सातारा पोलीस?
नाही नाही, इथे सातारा डिस्ट्रिक्टला.
हो, चांगला आहे रिटायरमेंटमध्ये, चांगला नाद आहे जनावरांच्या संगती.
हो हो, चांगलं आहे. हो हो, गाय
एकच आहे का अजून आहेत गाय?
एक गाय आहेत, बाकी म्हशी आहेत.
एकच. चांगला आहे, चांगला. आता कुठला सोने हो?
सोन्या. शिलाईवाडीचा, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
शिलाईवाडीचा. बर, दुसरा नंबर आला.
हो.
कुठल्या गटात?
वर्षा वर्ष वर्षावरील.
वर्षावरील.
हां.
किती वय आहे आत्ता?
अठरा महिन्यात.
अठरा महिने. आदत ना?
आदत.
बर, कुणाची पैदास आहे हा?
हा पहिला त्यांचा जुना बैल, त्या बैलाची पैदास आहे आपल्या घरचा बैलाच.
चालेल चालेल.
नाव सांगा एकदा.
शंकर विठोबा जमदाडे, चिलाईवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
कुठलं गाव?
गोडोली, सातारा.
बर, आणि ही वेगळीच आहे, कपिल आहे काय काय?
हां, काळी कपिला आहे ही.
हम्म. अ, प्रथम क्रमांक आलेला आहे आज.
हां, आज पुसेगावमध्ये त्याचा प्रथम क्रमांक आला ओपनमध्ये.
हम्म, बर, कुठनं घेतली ही?
ही माहुली सोनगाव.
कितीची खरेदी आहे?
दोन लाख एक हजाराची.
बर, तशी मोठी हम्म, खरेदी आहे.
हा, हिची पैदास आहे की नाही, एक हजारोमध्ये एखादी शंभर टक्के ब्लॅक पड कपिला पडती, तर ते शक्यतो भेटत नाही आहे आपल्या.
हम्म.
आता दोन पैसे देऊन आपल्याला भेटली ते महत्त्वाचं आहे.
हम्म. हा, बर, आणि किती महिन्याची आत्ता?
आता बा एक साडे अकरा महिन्याची आहे ती आता.
पैदास को कोणाची येते?
बिदालचा सोन्या.
बिदालचा सोन्या.
हा, तो कपिलाच आहे आणि आई पूर्ण वाईट आहे.
चालेल. हां, किलार.
खिलार. हां.
चालेल चालेल, धन्यवाद.
ओके.
ओळख?
मा माझे नाव सिद्धेश्वर शिवाजी कांबळे, मुक्काम पोस्ट नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म, हम्म.
पण बैल आता सध्याला कडेगावच्या शेजारी खेराडे विटा म्हणून गाव आहे, तिथं तोपेवाडीत बैल असतोय.
कोणाची पैदास?
ही मळसनाळ काम्याची पैदास आहे.
बर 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 बरं, कुठल्या प्रकारात नंबर आला ह्याचा?
याचा आता दोन दातीमध्ये तृतीय क्रमांक दिला याला.
तृतीय दिलाय.
हं.
ह्याच्या अगोदर कुठं नंबर घेतलाय?
याच्या अगोदर गणेशवाडीला घेतला, इस्लामपूर, तासगाव, आष्टा, बऱ्याच ठिकाणी नंबर झालेत.
हां, चालेल, ऑल the best. कुठला बैल आहे हा?
हा शिरवळचा रुक्मिणी खिलार गोशाळेतील दोन दाती शंभू नावाचा बैल आहे.
हम्म. शंभू.
हा.
अं, दोन दातामध्ये प्रथम पारितोषिक भेटलेलं.
हो, प्रथम क्रमांक आत्ता जस्ट भेटला.
बर, कोणाची पैदास हा?
हा राहुल कोकाटे यांच्या बाय यांच्याकडे एक बैल होता सिद्धापूर खाणीचा, त्या बैलाचा हा पोरगा.
हम्म. बर,
हो, सिद्धापूर खाणीतला बैल हा.
ह्याच्या अगोदर कुठे कुठे पारितोषिक घेतलं?
पहिल्यांदाच मैदानात काढला. अशी इच्छा होती की आपण अ, अ, पुसेगावला सेवागिरी महाराजांच्या एकदा खोंड नंबरात येऊ, हा आपल्या डोक्यातच नव्हतं.
हम्म. हम्म.
फक्त एकच होतं की मैदानात देवाच्या दारात पहिल्यांदा घेऊन जावं. आणि इथं आल्यानंतर आज असं झालं की आम्हाला त्यांनी आम्ही त्याच्यावर घेतलेले कष्ट की आम्हाला डायरेक्ट त्यांनी प्रथम क्रमांक मिळवून दिला.
प्रथम दिला.
हो हो.
नाव काय आहे त्याचं?
त्या बैलाचं नाव आपल्या शंभू आहे.
शंभू.
हो हो.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद.
Okay okay, Ramakrishna.
Ramakrishna Hari.
Rajapur.
Rajapur. कुठला कुठं आलं राजापूर?
इथं बुधाच्या शेजारी.
बर, गाईचं नाव?
हरणी.
हरणी. कुठल्या गटात नंबर घेतलाय?
जुळीकमध्ये.
जुळकमध्ये.
तिसरा.
तिसरा. बरं बरं बरं, किती येत झालेत त्याची त्याची बर, कोणाची पाहिजे आहे <coughs> गाय ही?
तिची चार झाली. आम्ही इथनं मेंढरातनं घेतलेली.
रत्न घेतली. बरं, आता रेतन कुठल्या बैलाकडून केलेलं आहे?
आत्ता फत्तेवाडीचा राजाकडून.
चालेल चालेल, नाव सांगा हिचं.
हरणी.
हरणी. चालेल. एक अ, वेगळी जात कपिला आणि प्युअर कपिला. नाव काय आहे याचं?
हिरा.
हिरा. कुठून आणलाय हिरा हा?
घरच्याच गायचं आहे आपल्या.
घरच्याच गायचा? घरी कपिला आहे का?
कपिला आहे घरी.
होय. बर, कुठे कुठे नंबर घेतला आहे ना आतापर्यंत?
आता पहिल्यांदाच आणला आहे.
पहिल्यांदाच आला आणि प्रथम क्रमांक.
पहिल्यांदाच प्रथम क्रमांक मिळाला.
कुठल्या प्रकारात अ, दिलाय?
कपिलामध्ये.
कपिलामध्ये ओपन.
हं, काळा ओपन नाही, दुसरा.
दुसरा आहे का?
दुसरा.
चालेल. नाव काय याचं?
हिरा.
तेरा. आणि तुमचं?
परशुराम तुकाराम रेडके.
कुठं आला तुम्ही राहता?
पडस्थळ, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, पुण्यात राहता. नाव काय याचं?
संग्राम.
संग्राम.
हां.
बरं, नंबर आला त्याचा प्रदर्शनात, कोण कॉम्पिटिशनच नसेल.
हां हां. नाही पण
<laughs> बर, कुठं आणलाय हा संग्राम?
संग्राम हा आंधळी गावचा आहे.
आंधळी कुठलं?
आंधळी मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
होय का? रेतनासाठी घेतलाय का?
हा रेतनासाठी चालू आहे आपल्या.
किती आत्ता रेतन केले त्याने?
अं, साधारण दीड ते दोन हजार रुपये गाया झाले ते आजपर्यंत.
दीड ते दोन.
हो.
चांगलं आहे, चांगलं आहे. आत्ता किती वय आहे त्याचं?
चार वर्ष वय आहे.
चार वर्ष ना.
हां.
चालेल चालेल. प्रदर्शनात पहिल्यांदाच आणलाय का?
हो.
कुठला बैल आहे हा?
हा अंगापूरचा आहे. प्रवीण विष्णू कनसे, मुक्काम पोस्ट अंगापूर, तालुका जिल्हा सातारा. हा बैल अ, उमेश स्वामी बसमेश उमेश बसमेश्वर स्वामी यांच्याकडून अ, दसऱ्या दिवशी खरेदी केलेला. खरेदी करण्याच्या मागं सुधीरभाऊ जाधव आणि धीरजभाऊ गोजेगावकर रहिमतपूरकर या दोघांचा हात होता.
कुठल्या गटात नंबर घेतलाय?
आता ह्या चौशा गटात नंबर घेतलेला आहे.
होय, द्वितीय क्रमांक.
हो, द्वितीय क्रमांक.
बर, मग कोणाची पैदास आहे?
हे आटपाडीचं जालिंदर चव्हाण यांच्या मेलेल्या बैलाची पैदास आहे.
बर बर बर. पहिलंच पारितोषिक काय जादूगर घेतले?
अ, कराडमध्ये ह्याचा एक नंबर झालेला चार जाती गटातच पंधरा दिवसापूर्वी. आता पुसेगावला हिंदकेसरीतला दोन नंबर झाला.
कुठलं गाव?
रोपळे तालुका.
होय, ॲग्रेसिव्ह आहे, ॲग्रेसिव्ह आहे.
हां हां अग्रे.
कुठं कुठं चॅम्पियन झालाय?
हा पुणे महेदादा लांडगे पिंपरी चिंचवडला चॅम्पियन झाला, सोलापूरला डबल चॅम्पियन झाला, कनंगाला बेळगावला झाला, पुज आप्पा आप्पाची वाडीला झाला, आष्ट्याला बऱ्याचशा ठिकाणी.
बऱ्याचशा ठिकाणी. कुठल्या गटातून ह्याला प्रथम पारितोषिक भेटलेलं आहे आत्ता?
काजळी खिलार हो पण
कादळी खेळा ओपन. चालेल चालेल. बैलाचं नाव?
हां, बैला नाव सोन्या.
बैलाचं नाव? ॲग्रेसिव्ह आहे.
ॲग्रेसिव्ह.
चालेल चालेल, ऑल the best. नाव काय तुमचं दादा?
तुकाराम जयसिंग जाधव, राहणार फडतरवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां, बैलाचं नाव काय?
राजा.
होय, कुठं कुठं आत्ता तर पारितोषिक तर दिसतंय, एक नंबर पार क्रमांक आलेला आहे.
गेल्या वर्षी पुसेगावमध्ये एक नंबर, घटप्रभा चॅम्पियन एक नंबर, हां, कंकणवाडी चॅम्पियन एक नंबर, हां, आणि आणि आज पुसेगाव एक नंबर, अजून चॅम्पियन व्हायचे हा ओपन गटात.
हम्म घटप्रभा चॅम्पियन. हां, होय, फेमस आहे मग बैल. म्हणजे त्या गटात, ओपन गटात. बर, नक्की पैदास कुठल्या यायची?
ही चनेगावचा बैलाचा बैल आहे.
चनेगावच्या.
हां,
बर, रेतनासाठी असतो.
रेतनासाठी चालू आहे.
किती गेले तर रेतन आत्ता ते
तर एक ऐंशी नव्वद गाय लावली आहे.
केले ना?
हो,
बर बर बर. आणि हाच बैल आहे का अजून जोडीला कुठले बैल आहेत?
चार बैल आहे ती माझी.
पण हा प्रामुख्यानं म्हणजे महाराष्ट्रात प्रसिद्ध.
हा प्रामिकान
दावणीला, एकाच दावणीला.
हा एका जावणीलाच.
हा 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 कुठं आणलाय बैल?
हा बेळून बैल आणलाय.
होय, बरं, याचा द्वितीय क्रमांक आला.
हां, हा द्वितीय क्रमांक आलाय.
बर, अशी किती बैल आहेत तुमच्याकडं?
माझ्याकडे चार बैल आहेत.
चार बैल आहेत.
हां,
अं, तुमचं परत एकदा नाव सांगा.
तुकाराम जयसिंग जाधव, फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हां चालेल.
माझं नाव सरजा.
कुठला आहे हा सर्जा?
अ, पंढरपूर त- तालुक्यातलं ईश्वर वाठार गाव.
होय. कुठल्या गटात नंबर आला याचा?
कोशा गटात.
कोशा गटात कितवा?
पहिला.
पहिला नंबर आलाय.
हां.
बर. अं, आणि बैल हा कुठून आणलेला आहे?
बैल हा सांगोलमधून आणला होता.
सांगोल्यामधनं का?
हां.
आणि कोणाची पैदास आहे काय?
ही सीतापूर खाण्याची पैदाश.
सिद्धापूर खाने. बरं बरं बरं.
हां.
आता किती वर्षाचं आहे?
आता किती, चार वर्षाचा.
चालतं, ऑल the best.
हां.
मला सांगा, तुम्हाला कोणती गाय व कोणता बैल आवडला व का? कमेंट्समध्ये कळवा.